मैताला सगळे लोक आले होते.
आणि जे जे वडिलांचे चुलते गेले का, म्हणजे दुसरे सख्खे चुलत चुलते सव्वा महिन्यापूर्वी तिथे ते बाबांचे चिरंजीव आपल्या घराच्या तिथे कॉलेज पैसे असेल.
ॲक्सिडेंट
म्हणजे ॲक्सिडेंट
मृत्यूचा सापळाच झाला ह्यो.
आणि संपादित आहे. आता मी माहिती घेतली ना, तर आता उद्या जाऊन मी आता सगळी माहिती काढते. आणि घटना इतकी दुर्दैवी आहे आणि इथून मागे एक एक दोन दोन घडत होत्या म्हणून कोणाचं लक्ष तितकं प्रॉपर कोणी केंद्रित केलं नव्हतं. पण आता आपण सगळे आहोत, आपण सगळ्यांनी गांभीर्याने घेऊन गावाची स्वतःची आणि इतर पंचक्रोशीतले आलेले आहेत, आण्याचे वगैरे दाते गेले आहेत, त्याच्यामध्ये बरीच हकनाक गेलेली आहे.
एवढं लहान बाळ आहे.
लहान बाळ गेलं.
आणि त्या बाईचा हात पूर्ण तुटून वेगळा झालेला, तिचा काही संबंध नाही, ती चालली होती मुलाबरोबर, नवऱ्याबरोबर, ते दोघे जाग्यावर गेले. आणि तो मुलगा आता हॉस्पिटलमध्ये आहे, अनकॉन्शियस आहे, सारखा बाबा बाबा आत्ताशी तो बोलायला लागला. ते डॉक्टर डेऱ्याची सारखी ट्युनिंगमध्ये आहे.
तुला जाईल.
आणि ते धोंडीभाऊ पिंगट ते सुद्धा म्हणजे सिरियस डोक्याला असं इथे, हा इथे नाही नाही त्यांचं तर एक बाजू पूर्ण डॅमेज आहे, म्हणजे बरगड्या तीन गेल्या आहेत आणि पाय पण हे झाला आहे, फ्रॅक्चर आहे
हो, त्यांना उडवलं ना.
फ्रॅक्चर झालाय.
आणि डोक्यामध्ये टाके आहेत. तर मी त्यांना सांगितलं की तुम्हाला बघा जमतंय का, म्हणजे तो डॉक्टर तसा मास्टर आहे डेरे, त्याने दोन आपल्या बिबट्याच्या ह्याच्यातून लोक हे केले, म्हणजे केलं त्याने अगदी कवटीच्या पूर्ण त्या बाळाचं ऑपरेशन केलं पाच वर्षाच्या.
चांगलं आहे, चांगलं डॉक्टर.
मी त्याला सांगितलं मला एनी ते बाळ जिवंत पाहिजे. ती कवटी काढून त्याने ऑपरेशन करून परत कवटी बा पोटात हे ठेवून परत बसवलं. एवढा चांगला डॉक्टर आहे. पण तरी त्याला म्हटलं रिस्क नाही, या नेत्याच्या बाबतीत रिस्क घ्यायची नाही, ताबडतोब सांग, आम्ही सगळं करू, पण रिस्क कोणाच्याच बाबतीत घेऊ नका. एक मुलगी आहे, तिने जे पाहिलं ना तिच्या घरातली घटना, ती असं म्हणजे हेच अशी सारखी आकडी येते तिला, इतकी घाबरली. म्हणजे तिथे असणाऱ्या लोकांची फार वाईट परिस्थिती आहे. जे आपण बा सगळ्या हॉस्पिटलांमध्ये, माऊलीमध्ये काही ना नेलं, काही ना कथेमध्ये धोंडीभाऊ शेटला नेलं, तिथून काढलं मग आम्ही.
हो, शिंदेकडे दोन दिवस
आणि युनिकमध्ये, आता युनिकमध्येच आहे आहे ना, आणि स्त्री हॉस्पिटल
शिंदेमध्ये पण आहे ना. आमचे आमचे निगोजचे पाहुणे लागले.
ते पण साईडला थांबते आलो.
हो, निगोज त्या श्री हॉस्पिटलला ॲडमिट आहेत ते.
आहे ना, या याच्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये.
कोण रे?
ते पंडव होता ना, तनपुरे जायचे आहेत ना त्यांचे मेवणे.
पण आपण ह्याच्यावर सिरियसली सरपंच तुम्ही फक्त मिटिंग घ्या संध्याकाळी पाहिजे तर आपण याच्यावर निर्णय घ्यायला भाग पडू. आपलं आपल्याला कुठल्याही परिस्थितीत हे करून पाहिजे.
नाही तर आम्ही तीन तास आहे ना रस्ता पूर्ण बंद ठेवला होता. तर आमचं काय म्हणणं आहे, हे जे पूर्वेला आहे ना, हे पूर्ण आमचं गायरान क्षेत्र आहे. कुणाची एक गुंठ्यात सुद्धा जागा जात नाही, बायपास होईल आमच्या गावात गायरान क्षेत्रातून. तर आमची तेवढी मागणी इथं आहे ना, रुंदीकरण बी
बायपासच झालं पाहिजे.
पत्र आज संध्याकाळी लगेच पत्र तयार करा, पत्र तयार करा.
ते सगळ्यात चांगलं आहे गायरानातून नेणं.
भाऊनी सांगितलं मला पाठवा, मी सांगते मला पाठवा, मला व्हॉट्सअपला पाठवा. उद्या नियोजनची बैठक आहे. त्याच्यानंतर मी लगेच रवींद्र चव्हाणांशी पण बोलून घेणार, मंत्र्याशी बांधकाम पा दिल्लीला आपण पाहिजे तर लगेच जाऊन गडकरी साहेबांकडे बसू की एवढा रस्त्याचं काम चालूच आहे, त्याच्यामध्ये ॲड करा.
गडकरी साहेब.
कारण की आता सिमेंट रोड होणार आहे, त्यामुळे ते
आता या रस्त्याचं टेंडर झालंय,
झालं ना टेंडर
हा ना.
आपण त्याच्यात आहे ना चेंजेस करून घेता येईल आपल्याला, अजून स्कोप आहे आपल्याला तेवढं अर्जंटली द्या.
आहे, तर तेवढं जरा तुम्ही गांभीर्याने घ्यावं म्हणून तुमच्यासाठी सांगतो.
नाही, अहो, आता ग- एवढं बेतलं आम्ही डोळ्यासमोर पाहिलंय.
नाही नाही तुमच्या घरात नाही, तुमच्या घरात घटना घडली म्हटलं कसं काय तुम्हाला तिकडे भेटायला
नाही नाही दे ना तू, तुला काय
नाही नाही करतो ना.
यावं.
लगेच कर, संध्याकाळी नियोजन करून करून
हा, कारण आताच आताच एवढ्या याच्यामध्ये होऊन जाईल काय,
देऊन टाकाय व्हॉट्सअप करा त्यांना परत.
करून घे.
आणि करायचंच आहे.
आणि
नाही नाही करायचं त्या दिवशी इथं.
एनी how एनी भाव हे काम आपल्याला करायचंच आहे.
आता त्या दिवशी पण एक अं, महिला उडवली इथं पुढच्या स्पीड ब्रेकरला गोडकेंची आपल्या त्या, म्हणजे ह्या रोडला कंटिन्यू अपघात चालू आहे, कंटिन्यू.
नाही नाही बेकार स्पॉट आहे, नाही बेकार स्पॉट. अरे अख्खं नगर कल्याणवरून नगरपर्यंत ह्यो स्पॉट बेकार आहे सगळ्यात एवढा सगळ्यात.
हॅलो, हम्म. किती वाजता निघणार आहे तिथनं?
नाही पण तू तर बघितलं की वरती सुद्धा आपण किती आंदोलन करून ते स्पीड ब्रेकर अलाव नाही, असं आहे नाही, म्हटलं
ठीक आहे ठीक आहे.
आता इथं एवढा मोठा स्पीड ब्रेकर आहे, पण ते काय आलंय सगळा ढाळ आहे पूर्ण, गाडीत थांबत नाही.
जीव जातोय आणि तुमचं काय शाळा आहे.
तर सकाळच्या तर ड्रायव्हरने ब्रेकच मारला नाही म्हणायला, म्हणजे त्याने स्पीड ब्रेकर अजूनही दहा असते तरी त्यांनी थांबवली नसती गाडी.
ड्रायव्हर नव्हताच, तो क्लीनर चालवत होता, ते पण माहिती घेतली, म्हणजे तो झोपला होता ड्रायव्हर आणि क्लीनर गाडी चालवत होता.
किन्नर. क्लीनर चालवत होता, क्लीनर चालवत होता गाडी.
म्हणून आपल्याला त्याला सुद्धा सोडायचं नाही की अशा अंधाधून कुठले कुठून येतात आणि इथे लोकांचा विचार करत नाही आणि एवढ्या वर्ष रस्त्यावर आहे.
डॉक्युमेंट आहे गाडीच
आणि तो एवढा ड्रायव्हर झोपला होता, त्याला पोरांनी गाडी अडवली ना, तो जो गाडी चालवत होता का तो पळून गेला, याला उठून वाढलाय गाडीतून खाली, आणि हा आता म्हणतो मीच चालवत होतो गाडी. लोकांनी पाहिलं त्याला तर एवढं त्याला मारलं तरी तो म्हणतो, मीच चालवत होतो गाडी.
नाही, काही लोकांकडे त्याचे शूटिंग आहेत, काही लोकांनी फोटो काढलेत तो पळून जाताना, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी होत्या.
नाही नाही आहे ते सगळे आपल्याकडे, पण एवढं
आता फक्त तुम्ही आता सगळ्यात महत्वाचं आहे, हा
हे ॲडवाईस करतात तसं कर पटकन, नियोजन ते करून घे तू.
नाही नाही
ताई सांगतात ते सगळ्या गोष्टी करून घ्या.
करून
पण ऐका ना ताई, भाऊला आता दुःख आहे, आता कसं काय लगेच?
ते नाही ते नाही त्यांनी काय करायचंय, ग्रामसेवक त्यांच्याकडे जाईल,
नाही नाही तुम्हाला
कर्मचारी आहेत.
तुम्ही
हा हा हा
नाही नाही
सगळ्यांनी बसून
हा
करू. आता एक पत्र आपण
करा ना, गाव आहे.
हा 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 तेच मी म्हणलं.
बनवलं मगाशी ना,
मी गावातल्या सगळ्याच लोकांना विनंती आहे.
तुम्ही आता सरळ त्या ग्रामसेवकाला फोन लावा आणि त्याला ना म- पत्र एक ठराव तयार करून दे
हा नाही नाही द्या इकडे, मी लगेच लगेच
हा
दे लावा त्या
सांगते, लगेच तो तुमच्या घरी सही
हा
ग्रामसेवक.
घ्यायला
अब्दुल भाऊ,
नाही नाही बनवलेली पत्र मी, हा बांधकाम मंत्र्याचं नाव बनवलं ते देतो मी तुम्हाला, त्याचं बद्दल नाव चेंज
फक्त येईल बस. म्हणजे बांधकाम मंत्र्याच्या नावाने की आम्हाला लगेच पाहिजे, लगेच आपण दिल्लीला पण पाठवून देऊ, काय आपल्याला फरक पडतोय? मी करते ना प्रोसेस, हा ते करून घ्या. तुमचा फक्त मागणी पत्र द्या, ते पुढे पाचवायचं काम आम्ही दोघे आहोत ना इथे, कशाला आहोत?
देतो करून.
नाही ते दुःखात आहे म्हणून मी मुद्दा दिला.
हा मग द्या. अहो ऐका ना,
नाही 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 देतो ना, पण ते काय टाईप करायला काय वेळ
चालतं
त्यांना कुठेच
लागतो,
चालतं चालेल, फोन करून
जायचं नाही, त्यांनी कुठेच जायचं नाही.
कारण मग आपण इथं बसले बसले पत्र घेऊ, पत्र बनवून.
भाऊसाहेब आणि बी डी ओ यांना आम्ही कामाला लावतो.
हां बरं.
त्या तुमच्या भाऊसाहेबाचा नंबर तुमच्या ठिकाणी खासदार निलेश लंकेजी थांबले आहेत, इथे किशोर दांगटजी आहेत, सगळेच आहेत. म्हणजे आमचे चौगुले साहेब आहेत, सगळेच आहेत, म्हणजे पदाधिकारी सगळेच आहेत. तुम्हाला फक्त एवढंच सांगायसाठी फोन केला आहे की ज्या सरपंचाने सगळी पळापळ केली, सगळं आत्तापर्यंत केलं, पत्र तयार केली, पण आता तुमची जबाबदारी आहे की त्या ठिकाणी एक पत्र राज्य सरकार बांधकाम मंत्र्याच्या नावाने करणं, मुख्यमंत्र्याच्या नावाने करणं, अजितदादा पवार पालकमंत्री त्यांच्या नावाने करणं. तुम्ही मला फक्त माहिती मागणी पत्र पाठवा की आम्हाला एनी how bypass करून पाहिजे आणि गडकरी साहेबांच्या नावाने दिल्लीसाठी करणं.
गडकरी साहेबांनी गडकरी साहेबांनी
ओके, नितीन गडकरी.
मॅडम इथंच आहे थोडक्यात.
तुम्ही फक्त पत्र तयार करा. ती लंकेश जींना मला दिलं ना की आम्ही आमच्या पद्धतीने किल्ला लढवतो. एनी how हा रस्ता याच वेळी झाला पाहिजे. काम आता टेंडर झालं या रस्त्याचं, त्यामुळे इथे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होणारच आहे, तर त्याच्याबरोबर हा सुद्धा बायपास झाला पाहिजे. हे आम्ही सगळं करतो. मॅडम तुम्हाला काय अडचण आली थेट माझ्याशी बोला, बी डी ओ साहेबांना सूर्यवंशींना पण मी सांगून ठेवते. ओके, पण आज संध्याकाळी मला तिथे एक तास या.
हो चालेल मॅडम.
कुठे राहता तुम्ही?
अ, आहे मॅडम, मी इथेच आहे आता जिल्ह्यामध्येच आहे.
आहे ना, आहे ना?
हो, इथेच आहे मी.
ओके, मग मॅडम आता लगेच बसा, पत्र तयार करा, नावं फक्त वरची बदला, मागणी पत्र तेच.
अ, प्रत्येक मागणी पत्रावर मॅडम वेगवेगळी नावं टाकायची का प्रत्येकाची?
नाही नाही, मला असं वाटतं की सगळे प्रमुख आहेत ना हो, राज्याचे तीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अजितदादा यांची नावं आलीच पाहिजे, पालकमंत्री आहेत ते, आणि त्याच्याबरोबर बांधकाम मंत्री महाराष्ट्र राज्य, बरोबर. ही चार नावं झाली की लगेच खाली केंद्र सरकारसाठी नितीनजी गडकरी. तुम्ही एवढं मागणी करा आणि माहितीसाठी इथल्या प्रतिनिधींची नावं टाका त्याच्यामध्ये. प्रथमतः खासदार निलेश लंके जी आले त्यांचं पण टाका, माझं टाका, जेणेकरून मला जर ती पत्र तुम नंबरवर पाठवली ना तुम्ही, माझा दुसरा एक नंबर घ्या बरं तुम्ही, म्हणजे एम दुसरा एक नंबर लिहून घ्या.
हा. हो हो.
पत्र घ्यायला इथे माणसं आहेत, इथे अमोल शिंदे आहे, इथे उपस्थित मोहन मटाले आहेत, बाकी सगळे लोक आहेत आणि तुमचे सदस्य पण आहेत. कोणी पण पोहोचवेल नारंगावपर्यंत आमच्याकडे. उद्या नियोजनची बैठक आहे, तर आम्हाला ती पत्र आज मिळाली तर आम्ही आमची पत्र पण तयार करून उद्या पालकमंत्र्याच्या पण हातात देऊन टाकू.
बरं बरं मॅडम, चालेल, ठीक आहे. चालेल.
जमेल ना तुम्हाला की मदतीला कोणाला द्यावं लागेल?
अ, काही अडचण आली का मी फोन करते. मग आजच्या घटनेचा संदर्भ त्या पत्रामध्ये टाक टाकू ना?
हो टाका. आणि सगळ्या म्हणजे इथल्या सरपंच म्हणून लिहिताय तुम्ही आणि सदस्य सगळे, आलं का लक्षात?
तुमचं झालं एक मिनिट.
एक मिनिट हा, भाऊशी बोला.
त्या तिथे एक पत्र लिहिताना उल्लेख करा, वारंवार त्या ठिकाणी घटना घडत असतात, अनेकांचा बळी गेला आहे आणि गुळुंचवाडी जो रस्ता आहे त्याला बायपास करून मिळण्याबाबत एक बाह्य वळण रस्ता झाला पाहिजे आणि हे असा उल्लेख करा त्याला.
हे रोहन, मगाच पॅड कुठे रे आपलं? घेऊन ये पळत जा. ते पत्र बनवलेलं घेऊन ये नाही.
त्या घटना म्हणजे एक आठ दिवसाला चार दिवसाला एक घटना होते असा उल्लेख करा त्याचा. अनेकांचा आतापर्यंत आतापर्यंत बळी गेला आहे त्या रस्त्यावर.
हो केलं.
त्यांचं म्हणणं आहे की केलंय आम्ही उल्लेख.
हां हां ते सगळं व्यवस्थित तयार करून द्या. आणि ताईंनी सांगितलं तसे सगळ्यांच्या नावाने पत्र द्या.
आम्ही आता कसं केलं पत्र नॅशनल हायवेचं मॅनेजर मी आम्ही बंद केलेलं होतं आणि आपल्या खासदार
नॅशनल हायवेच्या काय हा सगळं करा.
हो चालेल साहेब, चालेल.
ओके. आणि इथल्या प्रतिनिधींना पण टाका, आमदार खासदार सगळ्यांना टाका, को- सगळ्यांकडे जाऊ दे प्रती. ज्याला जेवढी ताकद लावायची तेवढा तो.
आमदारांना एक लेटर तयार केले सरपंचांनी.
नाही नाही, ते करू देतो, परंतु यंत्रणेला वरती गेलं पाहिजे, पालकमंत्र्याला गेलं पाहिजे, मुख्यमंत्र्याला गेलं पाहिजे. एवढा मोठा ऍक्सिडेंट झालाय का केंद्राला पण कळलं पाहिजे, म्हणून तुम्ही पत्र तयार करा.
मी बसून बनवून घेतो.
ओके.